मंगळवारी सायंकाळी जम्मा चाळ येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ DK मित्रपरिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, प्राध्यापक नारायण बनसोडे, अनंत जाधव, अमर पुदाले, अजित गायकवाड, श्रीनिवास संगा, राजाभाऊ काकडे, ब्रह्मदेव गायकवाड, अजित गादेकर, सिद्धू शिवशरण, बाळासाहेब अळसंदे, लखन भंडारे, सुजित खुर्द, प्रवीण कांबळे, संदीप संगा, संतोष कुमार मठपती, डॉक्टर शैलेश उमरे यांच्यासह आयोजक दशरथ कसबे आणि गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय जनता पक्षानं या देशामध्ये जातीवाद, धर्मवाद मानला नाही. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना डॉक्टर APJ Abdul Kalam यांना राष्ट्रपती केलं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्यासाठी VP Singh यांच्याकडे शिफारस केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभिमान वाटावा असा प्रयत्न भाजपाच्या सरकारनं केलाय. लाड कमिटीच्या शिफारसी लागू होऊन त्यावर अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही आणि आमदार देशमुख यांनी सोलापूर 2 वेळा बंद केलं. देशमुख यांच्या विरोधात निवडणुकीला उभारणाऱ्या कोठे यांनी महापालिका ताब्यात असताना लाड कमिटीचा अहवाल दाबून ठेवला. सतत दलित वस्तीत जाऊन बाबासाहेबांना मानणारे आणि बुद्धवंदना म्हणणारे एकमेव आमदार विजयकुमार देशमुखच आहेत, असं जोरदार भाषण आनंद चंदनशिवे यांनी यावेळी केलं.
मालकाबद्दल की 20 वर्षामध्ये काय केलं, 20 वर्षामध्ये काय केलं, या गर्दीवरनं समजतंय की मालकानं 20 वर्षामध्ये सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी जोडण्याचं काम केलं. मालकांनी जसं 12.5 वर्ष मालक या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये होते, बापून या ठिकाणी सांगितलं की मालक जसं 12.5 वर्ष विरोधी पक्षामध्ये होते, मालकाच्या हातामध्ये 5 वर्ष या जिल्ह्याचा कारभार दिला, 50 वर्ष पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सोडवणारा एकमेव आमदार म्हणजे विजयकुमार देशमुख मालक आहे, लक्षात ठेवा. पाण्याचा प्रश्न म्हणजे कुठला प्रश्न? ज्या वेळेला शिंदे साहेब या ठिकाणी मंत्रिमंडळात होते, शिंदे साहेबांनी 40 वर्षापूर्वी उजनीपासून सोलापूरला पाण्याची लाईन आणली आणि दुसरी लाईन आणणारा जर कोण आमदार असेल तर ते विजयकुमार देशमुख मालक आहे. सध्या काम चालू आहे, काही महिन्यामध्येच ती पाणी सोलापूरला मिळणार आहे ना. जे आठवड्याला पाणी सुटते ना त्याची दिवस कमी होताली आणि पाणी व्यवस्थित येईल. ही 5 वर्षामध्ये कुठल्या पालकमंत्र्यांनी केलं नाही, परंतु विजयकुमार देशमुखनी केलं. ही गोष्ट सांगण्यासाठी मेळावा आहे. अशा पद्धतीचे या ठिकाणी बोलताले भारतीय जनता पार्टी जातीवादी म्हणताले. ज्या वेळेला या देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते, अटल बिहारी वाजपेयींनी या देशामध्ये मुस्लिम राष्ट्रपती करण्यासाठी पुढाकार घेणारा अटल बिहारी वाजपेयी भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान होते, ही गोष्ट लक्षात ठेवा.
ज्या वेळेला या देशामध्ये बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी काँग्रेस पक्ष पुढे आलेला नाही, ज्या वेळेला व्हीपी सिंग या देशाचे पंतप्रधान होते आणि त्या व्हीपी सिंगांना पंतप्रधान होण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं पाठिंबा दिला, म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबाला 100व्या जयंतीच्या दिवशी बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार. कुठाय जातीवादी भारतीय जनता पार्टी? उठायचं की सुटायचं, संविधान बोलायचं. अरे मला या देशामध्ये जेवढे पंतप्रधान झालेत ना, आपल्या देशाला 75 वर्ष पूर्ण झाले आणि 75 वर्षामधले 15 वर्ष नरेंद्र मोदी या ठिकाणी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. देशातला एकमेव पंतप्रधान आहे की त्यांनी संविधानाच्या पाया पडून या ठिकाणी शपथविधी घेणारा म्हणजे नरेंद्र नरेंद्र मोदी या लक्षात ठेवा. बापू या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष नेता होते, बापू काँग्रेस पार्टीमध्ये होते, त्या तिकडे होते. आमची लढाई कुणाविरुद्ध होती? जे सध्याचे उमेदवार आहेत ना आणि भारतीय जनता पार्टीने आम्ही मिळून 15 वर्ष आमचा संघर्ष केला की या सोलापूरचा विकास झाला पाहिजे, या सोलापूरला बजेट मिळत नाही. मालक काय, मालकांना निधी थोडा मिळायचा, मालक त्याच्या तशा पद्धतीने काम करायचे. परंतु तुम्हाला महापालिका ताब्यात दिली होती 30 वर्ष, त्या 30 वर्षामध्ये काय दिवा लावला ही लोक विचारणार आहेत, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी मला एक गोष्ट अजून आमच्या समाजाला सांगायची आहे, जी लाड कमिटीचा कायदा या ठिकाणी जी पेटीमध्ये कोंडून ठेवणारी होते ना, ती गोसावी आणि त्यांच्यावर दबाव आणणारा कोण होता? तो सध्याचा उमेदवार. त्यांनी लाड कमिटीचा कायदा या ठिकाणी लावू दिला नाही. ज्या वेळेला आनंद चंदनशिवे एक झाडूवालीचा मुलगा त्या ठिकाणी नगरसेवक झाला आणि चंद्रकांत गुडेवारसाठी मेन विजयकुमार देशमुख मालकांनी सोलापूर 2 वेळा बंद केलो आम्ही. मालक चंद्रकांत गुडेवारसाठी तुम्ही मी सोलापूर 2 वेळा बंद केलो आणि गुडेवार साहेबाला सांगितलं की लाड कमिटीचा कायदा लावा. बापू तुम्हाला सांगतो, 1978 ला कमिटी झाली आणि 84 ला कायदा लागू झाला. सगळ्या महाराष्ट्रामध्ये लाड कमिटीचा कायदा लागू होता, पण सोलापूर महापालिकेमध्ये नव्हता. ज्या वेळेला माझ्यासारखा एक नगरसेवक काम करणारा झाडूवालेचा मुलगा त्या ठिकाणी गेला, ठराव केलो आम्ही आणि गुडेवार साहेबाला पकडून आम्ही गुडेवार इथं राहायला पाहिजे म्हणून या ठिकाणी देशमुख मालकांना आम्ही रस्त्यावर आलो, सोलापूर बंद केलो आणि साहेबाला म्हणलं, हात जोडलो की साहेब एवढा लाड कमिटीचा कायदा लावा, आमच्या समाजाचं कल्याण होईल. आमच्या समाजाचं जे आर्थिक नाडी आहे ही महानगरपालिकेच्या ह्याच्यावर आहे. आमच्या समाजामधला 40% वर्ग मालक या ठिकाणी सांगतो की तो महापालिकेच्या जीवावर या ठिकाणी जगतो आणि त्यांच्या अन्नामध्ये माती कालवायचं कोण काम केलं असेल तर सध्याचा उभारलेला उमेदवार आहे, लक्षात ठेवा.
प्रत्येक वेळेला बापू आंदोलन करायचे, सानुग्रह आणून द्या, दिवाळीचं द्या, ह्याचं द्या, सगळे आमचे कामगार पुढारी वरडू वरडू थकायचे. कायम हो झाले नाहीत कर्मचारी अजून 28-28 वर्ष. ही कोण केलेलं आहे? महापालिकेमध्ये सगळा सत्यानाश करण्याचं काम केलं असेल.
आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना 89 कोटी रुपये शहरातील दलित वस्तींना निधी दिला. सत्तेतल्या 7 वर्षाच्या कार्यकाळात आमदार देशमुख यांनी सोलापूरकरांसाठी दुसरी पाईपलाईन मंजूर करून आणली. त्यामुळं शहराचा पाणी प्रश्न हा कायमचा मिटेल. सध्या काम अंतिम टप्प्यात आलं आहे. लाड कमिटीच्या शिफारसी आम्ही आमदार देशमुख यांच्या समवेत बाहेर काढून दलित समाजाला खरा न्याय दिलाय. आजपर्यंत कुणी निधी दिला नाही तेवढा निधी आमदार देशमुख यांनी दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीत दिलाय. आज प्रत्येक दलित वस्तीमध्ये येऊन मूलभूत सोयी सुविधा देणारे आणि बुद्ध वंदना म्हणणारे आमदार हे एकमेव आहेत, असं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी यावेळी सांगितलं.
तर या ठिकाणी आपल्या समाजाचे, मला खास करून आपल्या समाजाच्या लोकांना सांगायचं आहे, विजयकुमार देशमुख मालकांनी कधीच आपल्या समाजाच्या विरुद्ध या ठिकाणी वागले नाहीत, कधी कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी केले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धम शरणम गच्छामी वंदना म्हणणारा एकमेव आमदार आहे की आमच्यापेक्षा चांगलं म्हणतात मालक. म्हणजे स्पर्धा लावले ना, त्यामध्ये मालक एक नंबर घेतले. म्हणजे एवढं चांगलं, म्हणजे आम्ही म्हणताना मालक बघतो कोण कोण असं उभारते, असं मालक असं क्लिअर कट असं बोलत, म्हणजे काय नाटक करणारी मंडळी आता या लागलेले आहेत, नाटकं करणारी मंडळी आले आहेत, परंतु खऱ्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा जरी आमदार असला, भारतीय जनता पार्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेवढा या ठिकाणी स्वाभिमान वाढवायचं काम केलेलं आहे तेवढा कुठलाच पक्ष नाही, हे आम्हाला या ठिकाणी सांगावं लागणार आहे.
शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे हे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शहर उत्तर हा मतदारसंघ भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आमदार देशमुख यांनी अनेक माणसं जोडली. पालकमंत्री असताना अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात उभं केलंय. त्यांना पुन्हा राज्यातील टॉप 10मध्ये आपल्याला आणायचंय आणि या जिल्ह्याचा पुन्हा एकदा पालकमंत्री त्यांना करायचंय, असा निश्चय आपण सर्वांनी बांधला पाहिजे, असं आवाहन अमोल शिंदे यांनी यावेळी केलं.
5 ते 10 वर्षामध्ये जर ज्या पद्धतीनं विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून जर त्यांचा कामाचा निधी बघितला तर 1000 कोटीपेक्षा जास्त निधी शहर उत्तर मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत.
आणि एकीकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना घेऊन जाण्याची मानसिकता असलेले, कारण तुम्ही बघितलं असेल विजयकुमार देशमुख मालकांच्या बाजूला कायम सातत्यानं बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणारे असतील कार्यकर्ते, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मानणारे बहुजन समाजातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचं काम विजयकुमार देशमुखांनी केलेलं. नुसतं केलंच नाही तर त्या त्या भागामध्ये त्या त्या ताकदीप्रमाणे बरेच कार्यकर्ते उभे केले. राजकारणात असेल, सामाजिक जीवनात त्यांना एक उंची प्राप्त करून देण्याचं काम विजयकुमार देशमुखांच्या माध्यमातून घडलेलं आहे. सोलापूरची युवा पिढी त्यांच्याकडे एक नेतृत्व बघत असताना अजून आम्हाला खूप मोठ्या आशा त्यांच्याकडून आहेत. काही घडू द्या, राज्यामध्ये कसल्याही परिस्थितीत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. आणि हे असताना आपल्याला आनंददादा इथं आहेत, मालकांना नुसता आमदार नाही करायचा आहे तर आपल्याला पुन्हा एकदा या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला त्यांच्या हातून सोलापूरची सेवा करून घ्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्यांची खूप मोठी जबाबदारी आहे. फक्त 7 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. 7 दिवसामध्ये इथं असलेले जे काय हजार कार्यकर्ते दिसत आहेत त्यांनी प्रत्येकाने 2-4 मतं जरी जोडली तर नक्की या सभेमधून 5-10 हजार मतं आपल्याला नक्की वाढणार आहेत. आणि एवढी ताकद या सर्व युवकांमध्ये मला दिसत असताना आता कुठल्याही भूलतापाला न बळी पडता शहर उत्तरचा जो इतिहास आहे की महाराष्ट्रातले जे टॉपचे आमदार आहेत, टॉप 10 मध्ये विजयकुमार देशमुख मालक असतात कायम. म्हणजे महाराष्ट्रात काही ठराविक मोठे मोठे नेते आहेत की ते लाखाच्या 70,000च्या लीडनी निवडून येतात. त्या टॉप 10 मध्ये विजयकुमार देशमुख ह्या आधी पण राहिलेले आहेत. आणि आपल्याला तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, इलेक्शन काय जिंकण्यासाठी नाही आहे, तर आपली जबाबदारी विजयकुमार देशमुखांना टॉप 10 मध्ये ठेवण्याचीच आहे. कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्यानं कुठनं मतदारसंघातनं निवडून येतील तर शहर उत्तर मतदारसंघातनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील अशी मला खात्री आहे.
आपल्या समाजाच्या जीवावर मोठे होणाऱ्या भामट्या लोकांना आपण किती दिवस बळी पडायचा असा सवाल उपस्थित करत आमदार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी संयोजक दशरथ कसबे यांनी आपल्या प्रास्ताविकात केलं. या
माझ्या जमलेल्या या ठिकाणी बंधुवांचा काय उपास आहे मालक, हे उपाशी पोटी आज फार मोठी एकादश आहे. ही एकादश असताना देखील विजयकुमार देशमुख मालकाला निवडून आणण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत.
आणि मला गेले 20 वर्ष सोलापूर शहर उत्तरचे आमदार आहेत. मला थोडक्यात सांगायचं आहे, आताच अजित भाऊ म्हणल्याप्रमाणे कोणी काय अफवा पसरवत आहे, पण आपण किती दिवस लांब राहायचं आणि अशा भामट्या लोकांना किती दिवस बळी पडायचं? मला सांगा तुम्ही, भारतीय जनता पार्टीने जो निर्णय घेतला सर्व धर्म समभावाचा, आत्ताच जे पण मित्रांनो, लाडकी बहीण योजना असेल, आपल्या लाड कमिट, जे लाड कमिट चालू झाले, हे लाड कमिट बी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली व सरकारमध्ये मान्यता झालेली आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो, मला जास्त काय बोलता येत नाही, मला म्हणजे काय ठरवून मी बोलत नाही, मी मला जे काय दिसतं तेच बोलतो. तेव्हा मला एक विनंती करायची आहे, गेले 20 वर्ष मालक आपल्या मतदारसंघातून भरघोस मतांना निवडून येतात, पण आपण काहीतरी कोणतरी सांगतोय आणि आपण उगाचच मालकापासून लांब होतोय. तर मला आपल्याला परत एकदा विनंती करायची आहे, अशा अनेक योजना आहेत की मी तुम्हाला सांगू शकत नाही, पुढचे भाषणकारांना सांगतील, पण मला एकच सांगायचं आहे, आपल्याला आपल्या भागातून विजयकुमार देशमुख मालकाला भरघोस मतानं निवडून आणायचं लक्षात ठेवा.
कार्यक्रमास परिसरातील 2000 नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण कांबळे यांनी केलं, तर आभार गौतम कसबे यांनी मानले.